नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. सहलीला कोकणात जाणाऱ्या शाळकरी मुलांच्या खासगी बसला भीषण अपघात. पुण्याहून कोकणात जाणारी शाळकरी मुलांच्या सहलीची खासगी बसला भीषण अपघात झाला आहे. रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात सहलीची बस उलटली. या अपघातात 2 जण ठार झाले असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड माणगावमधूनच बचाव पथकं आणि रुग्णवाहिका घटनास्थळाकडे रवाना झाली आहे. पुणे ते माणगाव दरम्यानच्या ताम्हिणी घाटात एका अवघड वळणावर हा भीषण अपघात झाला आहे. कोंडेघर गावच्या हद्दीत हा अपघात झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेतली आहे. तसेच महाड माणगाव येथून बचाव पथके आणि रुग्णवाहिका देखील घटनास्थळाकडे रवाना झाल्याचे समजते. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुण्याहून शाळेची सहल कोकणात जात असताना हा अपघात झाला आहे. अपघातात बसमधील 2 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर झाले आहेत. जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे.
Audio Jungle.